आज आपण चमचमीत असा सोयाबीनचा मसाला कसा बनवायचा ते बघतोय. अतिशय सोप्या पद्धतीने यामध्ये सोयाबीन आपण शिजवून घेणार नाही आहोत, उकडून घेणार नाही आहोत. त्याचं कारण काय आहे आणि या मसाला आहे ना, हा रस्सा त्याच्या आतपर्यंत चंक्समध्ये आतपर्यंत हा रस्सा मुरला जातो. आणि ही कशी खायची, मस्त भाकरीसोबत तर भन्नाट लागते. म्हणजे या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळेल. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत असा सोयाबीनचा मसाला कसा बनवायचा ते बघतोय. अतिशय सोप्या पद्धतीने यामध्ये सोयाबीन आपण शिजवून घेणार नाही आहोत, उकडून घेणार नाही आहोत. त्याचं कारण काय आहे, जसजशी रेसिपी पुढे जाईल तसं तसं लक्षात येईल. आणि अतिशय सोपं वाटण इथे आपण आज बनवत आहोत. सुकं किसलेलं खोबरं आहे साधारण एक पाव कप, आल्याचे तुकडे अर्धा इंच आलं, लसूण पाकळ्या, कोथिंबीर, टोमॅटो, दोन टोमॅटो मी इथे घेतलेले आहेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे. आता झाकण लावूयात आणि याचे छान आहे ना प्युरी करून घ्यायचे. चला तर मग हे वाटण आपलं बनवून तयार आहे. आणि हे करत असताना ना यामध्ये पाण्याचा अजिबात अंश घालायचा नाही, पाणी न वापरताच हे वाटून घ्यायचं आहे. मसाला तयार आहे. तेलही मी इथे दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता तेलामध्ये हा मसाला घालायचा आणि तेलामध्येच हा मसाला आहे ना एक कमीत कमी दहा ते बारा मिनिटं चांगला परतून घ्यायचा, कारण यामध्ये सगळं जे आपण घेतलंय ते कच्चे जिन्नस आहेत, त्यामुळे त्यातला जो कच्चेपणा आहे, त्यातलं मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून जाण्यापुरतं बारा मिनिट मध्यम आचेवर छान असं हे परतून परतून घ्यायचं आहे वाटण. आणि इथे जवळपास एक दहा ते बारा मिनिटं हा मसाला मध्यम आचेवर मी परतून परतून घेतला आणि तुम्ही बघू शकाल छान असा सुका सुका झालेला आहे, त्यातलं पाण्याचा अंश पूर्ण निघून गेलेला आहे आणि तेलही सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण घालतोय आपलेच मसाले. सो मी घालते चमचाभर आपला संडे मसाला. हा मसाला घातला ना की बाकी कुठलाच मसाला, धणेपूड, जिरेपूड असं काहीच घालायची गरज नाही आहे. फक्त हा एक मसाला पुरेसा आहे. आणि आपलीच बॅडगी मिरची अमेझॉनवर अवेलेबल आहे, लिंक सगळ्या देते डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन नक्की चेक करा. आता हा मसाला छान असा कंबाईन झाला की हे गोळा असा बाजूला करूयात पॅनच्या आणि यामध्ये घालूयात मधोमध एक चमचाभर बेसन. बेसनमुळे काय होतं ना, एक संदपणा यायला मदत होते कुठल्याही रश्श्याला किंवा ग्रेव्हीला. हलकंसं बेसन फक्त परतून घेऊयात. तर बेसन मस्त असं खरपूस परतून झालं की या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. आणि आता या स्टेजला यामध्ये घालूयात पाणी.
चवीपुरतं मीठ मिक्स करूयात आणि हे एकजीव करून घेऊयात. अशाच मस्त रेसिपीजसाठी ना यूट्यूबवर मधुराज रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. आता हे छान असं एकसंध झालं. हलकंसं ना यामध्ये रश्श्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे खूप घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पाणी यामध्ये जास्त घालायचं आणि आता मस्त एक उकळी काढून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकाल मस्त एकतर सुवास तर भन्नाट येतोय आणि मस्त अशी रसरशीत ही भाजी झालेली आहे. आता काय करायचं, आता आहे ना इथे सोयाबीन आहे, सोया चंक्स आहेत बेसिकली. तर मी काय केलेत ना, हे पाण्यामध्ये वगैरे मुरवत भिजत घातलं नाही. त्याचं कारण सांगते. जर आपण पाण्यामध्ये घातलं ना, याला खूप सारे असे छिद्र असतात, त्या छिद्रामध्ये पाणी जातं आणि मग जे ग्रेव्हीचं चव आहे ते त्यामध्ये मसाल्याची चव अजिबात उतरत नाही. पाणी खाल्लं म्हणजे जेव्हा आपण तो पीसचा बाईट घेतो ना, असं वाटतं तुम्ही कितीही पाणी काढून टाका, पण असं वाटतं की तुम्ही पाण्याचंच सोया चंक्स खाताय. ते टाळण्यासाठी ते मी काय करते, यामध्ये काहीही करायचं नाही, हे soya chunks as it is या ग्रेव्हीमध्ये टाकायचं. आणि त्यामुळे मग मी हे ना रसरशीत भाजी केलेली आहे, कारण यातलं जे पाण्याचा अंश आहे तो यामध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब होणार आहे आणि त्या मसाल्याची चव पण छान आतपर्यंत जाते मग. आणि आता झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून मस्तपैकी ही भाजी छान शिजवून घेऊयात. आणि इथे ही soyabean chi bhaji मध्यम आचेवर मस्तपैकी सात ते आठ मिनिटं शिजवून घेतलेली आहे. आता चेक करत, वा क्या बात है, तुम्ही बघू शकाल. गॅस बंद करते, सुवास तर जबरदस्त येतो आणि हे सोयाबीन आहेत ना, सोया चंक्स छानपैकी फुलले आहेत आणि या मसाला आहे ना, हा रस्सा त्याच्या आतपर्यंत चंक्समध्ये आतपर्यंत हा रस्सा मुरला जातो. आहा, तर यावर घालूयात कोथिंबीर. आणि ही कशी खायची, मस्त भाकरीसोबत तर भन्नाट लागते, चपाती फुलका कशासोबतही खाऊ शकता, पण नक्की करून बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.